आज आपण बनवणार आहोत गुजराती दाल ढोकली. या आधीच्या व्हिडिओमध्ये एका सबस्क्रायबरने कमेंट केलेला होता की गुजराती डाळ ढोकलीचं रेसिपी टाका, तर त्या कमेंटवर म्हणजे त्यांच्या फरमाईशवर आज आपण गुजराती दाल ढोकली बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, त्याचबरोबर अर्धी वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही फक्त तुरीची डाळसुद्धा घेऊ शकता. आता मी इथे या दोन डाळींना मिक्स करून बनवणार आहे. तर कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये तुरीची डाळ, मसूरची डाळ दोन्ही डाळी टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे टाकायचं आहे पाणी आणि या डाळींना छान असं धुवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं आपण या डाळींना धुवून घेऊया आणि हा धुतलेला पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि स्वच्छ पाणी टाकून आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. पाणी भरपूर प्रमाणात टाका कारण डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर मी इथे मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. तर मी इथे एक चम्मच साधारणतः मीठ, त्याबरोबरच थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता कुकर लावून घेत आहे. चार ते पाच शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण पीठ भिजवून घेऊया. कुकर लावायला ठेवलेला आहे. तर पीठ आहे ना, ढोकली बनवण्यासाठी आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळदी पावडर, थोडंसं मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून आता आपण हा पीठ छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकून हा पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता ज्या प्रकारे आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे भिजवायचं आहे. तर आता आपण हा पीठ भिजवून घेऊया. एका वेळेस खूप सारं पाणी नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्या. अगदी पोळ्यांच्या पिठासारखा पीठ झालेला पाहिजे. तर बघू शकता पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी ते छोटासा गोळा घेतलेली आहे, बघू शकता या प्रकारे छान असा गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि या गोळ्याला दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. गव्हाचंच पीठ घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर आता आपल्याला या गोळ्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी ते कोरपाट लाटणं घेतलेली आहे. पीठ छान असं लावून घ्यायचं आहे म्हणजे पोळी कोरपाटाला चिपकणार नाही. आता छान असं लाटून घ्यायचं आहे गोल आकारामध्ये. तर बघू शकता या प्रकारे आता आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. अगदी नॉर्मल पोळी असते तशीच लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पोळीला कापून घ्यायचं आहे. तर आधी असं उभं उभं कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपण या प्रकारे ही पूर्ण पोळी अशी उभ्या याच्यामध्ये कापून घेऊया.
आणि त्यानंतर आता आपल्याला तिरकस कापायचं आहे, म्हणजे बरोबर आपल्याला डायमंड शेप भेटणार. तर बघू शकता या प्रकारे असं तिरकस कापायचं आहे आणि बघा किती सुंदर आकार बनत आहे. जसं शंकरपाळी असतात ना अगदी तसा आकार होत आहे, म्हणजे डायमंड शेप बनत आहे. तर याच प्रकारे आता आपल्याला हे कापून घ्यायचं आहे आणि बघू शकता किती छान असा आकार आलेला आहे. आणि पोळी बघा अगदी काही जाडही नाही केलेली आहे, पातळही नाही, नॉर्मल पोळीसारखी केलेली आहे. आता सर्व ढोकली आपली बनवून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान अशा ह्या ढोकली तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण डाळ चेक करून घेऊया, जी आपण कुकरमध्ये ठेवलेली होती. आणि मी या डाळीच्या पाच सिट्या करून घेतलेली आहे. पाच सिट्यांमध्ये सहजासहज डाळ छान अशी शिजून जाते आणि बघू शकता किती छान अशी शिजलेली आहे. या डाळीला छान असा मॅश करून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान शिजलेली आहे. गोल गोल फिरवून चमच्याने छान असं मॅश करून घ्यायचं आहे डाळीला. आता आपण या डाळीला तडका मारूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही साहित्य टाकायचे आहे. तर ज्यामध्ये घेतलेली आहे मी लाल मिरची वाढलेली, कढीपत्ता, लसूण, जिरा मोहरी, काळ्या मिऱ्या, कलमी आणि लवंग. तर एवढे साहित्य घेतलेली आहे. आता या सर्वांना तेलामध्ये टाकून या सर्वांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं फ्राय होऊ देऊया. तुम्ही याच्यामध्ये हिंग पण टाकू शकता. काही वेळानंतर बघू शकता लसूण छान असे लालसर आलेले आहेत, मिरच्या पण फ्राय झालेल्या आहेत. आता मी इथे डाळ टाकून घेत आहे. तर बघू शकता सर्व डाळ इथे टाकलेली आहे. आता ना आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी आणखीन टाकायचं आहे. तर जो कुकर आहे त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून इथे टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही ही डाळ आपल्याला थोडीशी पातळच ठेवायची आहे, कारण ही काही वेळानंतर म्हणजे आपण जेव्हा ढोकली वगैरे इथे टाकू तेव्हा ही छान अशी घट्टच येणार, त्यामुळे आधी आपल्याला हिला पातळच ठेवायचं आहे. आता आपण यामध्ये काही साहित्य आणखी ॲड करूया, गूळ, शेंगदाणे आणि टमाटर. तर गुळाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या, किंवा तुम्हाला जर गोड आवडत नसेल तर गोड तुम्ही स्किप करू शकता. तर आता छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या डाळीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता म्हणजे पाच ते दहा मिनिटानंतर डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही ढोकली इथे टाकून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतरच टाकायचं आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे हळूवार टाकून घ्या. सर्व ढोकली आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता सर्व ढोकली आता आपण इथे टाकून घेतलेली आहे. आता छान असं परतून घ्यायचं आहे.
तर बघा, अगदी जास्त परतू नका, थोडंफार म्हणजे एक दोन मिनिट असं परतून घ्या आणि त्यानंतर मीडियम गॅसवर ठेवा. मीडियम गॅसवर दहा मिनिटांमध्ये ही ढोकली छान अशी शिजून जाणार. काही वेळानंतर म्हणजे दहा मिनिटांनंतर बघू शकता ढोकली छान अशी शिजलेली आहे आणि आता तयार झालेली आहे गुजराती दाल ढोकली. आता आपण याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घेऊया. थोडासा म्हणजे थोडा जास्तच प्रमाणात घ्या कोथिंबीर, म्हणजे आणखीन जास्त टेस्टी वाटणार. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू जर तुम्हाला आवडत नसेल तर याऐवजी तुम्ही चिंचेचं पाणी करून टाकू शकता. तर बघू शकता मी इथे लिंबू पिळून घेत आहे, किंवा तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर दोन चमच आमचूर पावडर तुम्ही इथे टाकू शकता. लिंबू पिळून घेतलेली आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया आणि तयार झालेली आहे गुजराती दाल ढोकली. तर खूपच इझी रेसिपी आहे, जर तुम्ही स्टेप बाय स्टेप बघितलात आणि याच प्रकारे बनवलात तर. आता मी ही दाल ढोकली एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बघू शकता किती मस्त अशी चमचमीत आणि खूपच चविष्ट आणि चटपटीत बनते ही दाल ढोकली. आणि बघा किती भारी लुक आलेला आहे, बघायला जेवढी सुंदर दिसते तेवढीच खायला सुद्धा चविष्ट लागते. तर एकदा तुम्ही पण या प्रकारे ही गुजराती दाल ढोकली नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.